नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांग कर्मचाऱ्यावर आणि ब्रदरवर नातेवाईकांकडून हल्ला. मतदान नक्की करा असा संदेश देत शालेय विद्यार्थ्यांनी केली मतदानाबाबत जनजागृती. आणि आयपीएल मॅचवर सट्टेबाजी करणाऱ्या तिघांना भिवंडीतून अटक. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयातील ब्रदर्स आणि दिव्यांग कर्मचाऱ्याला शनिवारी पहाटेच्या सुमारास रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण करत चाकूचा धाक दाखवल्याची घटना घडली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी अकरा वाजता आंदोलन केलं. या घटनेच्या निमित्तानं पुन्हा एकदा सरकारी रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शनिवारी पहाटे साडेचारच्या सुमारास वागळे इस्टेट येथील एका व्यक्तीला अस्वस्थ वाटू लागल्यानं त्याला ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळेला कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी त्या रुग्णास दाखल करून घेत त्यावर उपचार सुरू केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर संतापलेल्या पाच ते सहा नातेवाईकांनी तिथे असलेल्या दिव्यांग वॉर्डबॉय आणि ब्रदरला मारहाण केली. तसंच चाकूचा धाक दाखवला असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली. या प्रकारामुळे सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्समध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसंच यावेळेला ड्युटीवरील पोलीस हे हजर नव्हते असं देखील रुग्णालय प्रशासनानं सांगितलं. त्यामुळे या घटनेचा निषेध करण्यासाठी शनिवारी सकाळी अकरा वाजता डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं.
आम्ही सर्व आमच्या प्रय परीने प्रयत्न करत असतो. आमचा नातेवाईक म्हणूनच त्या प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट करत असतो. तो काल जो रुग्ण आला होता तो एकदम सिव्हिअर एम आय, त्याला दोन वेळा ई सी जी आपण केलेला, सिव्हिअर एम आय त्याला होता. त्याची सगळी ट्रीटमेंट आपण सुरू केलेली होती आणि तो पेशंट दगावला. तर ते आपल्या काही हातामध्ये नसतं, पण नातेवाईकांनी चिडून आमचा जो अपंग कर्मचारी आहे त्याला खूप मारहाण केली, त्याला लिफ्टमध्ये मारहाण केली, त्याला बोलता येत नाही, तो घाबरून रात्री आत्ता पण रडत होता. त्याला शेवटी आता आम्ही ॲडमिट केलेला आहे. तो मनाने पण खूप खचलेला आहे. आणि वॉर्डमध्ये जे ब्रदर होते त्यांना नातेवाईकांनी चाकू दाखवून चाकूचा भीती दाखवलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मग आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना काम करणं हे खूप अवघड होईल आणि असं होऊ नये. आणि रात्री जे ड्युटीवर पोलीस असायला पाहिजे होते ते पोलीस हजर नव्हते, त्यामुळे आम्ही हतबल होतो का आम्ही जायचं कुठे, आम्हाला प्रोटेक्शन थोडंफार तरी असायला पाहिजे. आणि जर नातेवाईक हॉस्पिटलमध्ये चाकू घेऊन येत असतील तर हे खूप गंभीर आहे. मग आम्ही लोकांना रुग्णसेवा कशी देणार असं आहे. आणि यासाठी लक्ष मिळावं म्हणून आम्ही हे दहा पंधरा मिनिटाचं आंदोलन करत आहोत आणि सगळ्या सर्व्हिसेस आम्ही तशा चालू ठेवलेल्या आहेत. आता मी एक इमर्जन्सी ऑपरेशन पण आता हे तुमच्याशी बोलल्यानंतर जाऊन करणार आहे. तो पेशंट रात्री ॲडमिट झालेला आहे.
मतदान करा आणि भारताची शान वाढवा. मतदान हे आपल्या हातून होणारं महत्त्वपूर्ण कार्य असून या कार्यात आपलं योगदान देऊन लोकशाही बळकट करा, असं आवाहन कासारवडवली येथील सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आजच्या तरुण पिढीला केलं. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या या उपक्रमाचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी कौतुक केलं. उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम, सहाय्यक निवडणूक अधिकारी शीतल देशमुख, स्वीप नोडल अधिकारी संदीप माळवी, स्मिता मोहिते, सुनील यादव, एकशे सेहेचाळीस ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या नोडल अधिकारी वर्षा दीक्षित तसंच सरस्वती विद्यालयाच्या संचालिका मीरा कोरडे, ठाणे सिटीझन फोरमचे अध्यक्ष कॅसबर ऑक्स्टिन तसंच शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी ठाणे शहरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते. आज सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वोटची प्रतिकृती तयार करून आजच्या तरुणांना मतदानासाठी प्रेरित केलंय. मतदान आपला हक्क असून प्रत्येक नागरिकांनी मतदानाच्या दिवशी थोडासा वेळ काढून मतदान करा असा संदेशही विद्यार्थ्यांनी दिला. शालेय पिढी हे उद्याचं भविष्य असून त्यांनाही शालेय वयात मतदानाचं महत्त्व कळावं, किंबहुना आपल्या पालकांना त्यांनी मतदानासाठी प्रेरित करावं अशी जनजागृती या उपक्रमाअंतर्गत करण्यात आली. यावेळेला वोट फॉर शुअर असा संदेश देणारे फुगे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले. तसंच यावेळेला सर्वांनी मतदान करण्याबाबतची शपथ घेतली. ठाणे जिल्ह्यात तीन लोकसभा मतदारसंघ असून या मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढावी या दृष्टीनं विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेली मतदानाची जनजागृती ही निश्चितच नागरिकांना प्रेरणादायी ठरेल आणि याचा उपयोग निश्चितच उपयोग होईल असा विश्वास जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी शिनगारे यांनी व्यक्त केला. अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल शाळेच्या संचालिका मीरा कोरडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. शालेय विद्यार्थी हे जरी मतदार नाहीत, परंतु आजच्या पिढीने जर मतदान केलं तर भविष्यातील पिढ्या तुम्ही घडवू शकता हा संदेश या जनजागृतीच्या माध्यमातून सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिला असून तो अतिशय मोलाचा असल्याचं सांगत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. एकीकडे लोकसभा निवडणुका सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या जिन्याखाली ईव्हीएम आढळल्याचा प्रकार समोर आला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अशा प्रकारे ईव्हीएम आढळण्यावर आरोप केले होते. जर ठाणे जिल्ह्यात शंभर ईव्हीएम आले तर शंभर ईव्हीएम मॅच करून कलेक्टर किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या हातात द्यावे लागतात. हे ईव्हीएम राहिले कसे, हे कुठले ईव्हीएम आहेत असा सवाल आव्हाड यांनी विचारला होता. आव्हाड यांच्या या आरोपानंतर प्रशासनाकडून खुलासा करण्यात आलाय. या ईव्हीएमचा आणि सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीचा काहीही संबंध नाहीये. सापडलेली ईव्हीएम जुन्या निवडणुकांची आहेत असा खुलासा ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलाय.
ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये जुन्या आणि वापरात नसलेल्या एका रूममध्ये निवडणुकीसंदर्भातलं जुनं साहित्य साठवण्यात आलं होतं. दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. या गोदाम आणि खोलीचं नूतनीकरण शिल्लक आहे. या नूतनीकरणासाठी ही रूम ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करता येऊ शकेल का, याबाबत ठाण्याच्या उपायुक्तांनी आमच्याकडे विनंती केली होती. शिवाय ठाणे नगर पोलीस स्टेशनकडून गेली बरेच वर्ष सुरू असलेला बंदोबस्त मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता आता महत्त्वाचं साहित्य तर नसेल तर इतरत्र वापरता येऊ शकेल का, अशी विचारणा करण्यात आली होती, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
ठाणे महानगरपालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममधील जुन्या आणि वापरात नसलेल्या एका रूममध्ये निवडणुकीच्या संदर्भामधील जुनं साहित्य साठवण्यात आलेलं होतं. त्या संदर्भामध्ये आज एक बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे. त्या बातमीच्या अनुषंगानं मी संपूर्ण माहिती घेतली असून त्याची वस्तुस्थिती अशी आहे की ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत दादोजी कोंडदेव या स्टेडियमच्या नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू असून उर्वरित नूतनीकरण पूर्ण झालं असून फक्त या खोलीपुरतं किंवा गोदामापुरतं नूतनीकरण शिल्लक आहे. हे नूतनीकरण करण्याच्या अनुषंगानं ही रूम जर त्यात महत्त्वाचं साहित्य नसेल तर ती रूम ठाणे महानगरपालिकेकडे हस्तांतरित करता येऊ शकेल का, याच्या संदर्भामध्ये ठाणे उपायुक्तांनी या आमच्याकडे विनंती केली होती. त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये असे नमूद केलं होतं की या रूमचा पुढील समोरचा दरवाजा आहे तो थोडासा नादुरुस्त झालेला आहे, तोही दुरुस्त करावा अशी त्यांनी विनंती केली होती. त्याशिवाय ठाणे नगर पोलीस स्टेशनकडून या ठिकाणी गेल्या बऱ्याच वर्षांपासून सुरू असलेला बंदोबस्त सध्या परिस्थितीमध्ये मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता, त्यांच्याकडे असलेली मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता तो बंदोबस्त जर आत साहित्य महत्त्वाचं साहित्य नसेल तर तो इतरत्र वापरता येऊ शकेल का अशी विचारणा केली होती. या दोन्ही यंत्रणांकडून प्राप्त झालेल्या विनंतीच्या अनुषंगानं या कार्यालयाने भारत निवडणूक आयोगाच्या प्रचलित पद्धतीचा अवलंब करून या संदर्भामध्ये सर्व राजकीय पक्षांना या संदर्भातली पूर्वसूचना दिली होती. या पूर्वसूचनेच्या अनुषंगानं सदर गोदाम किंवा रूम उघडत असताना राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या समक्ष ही रूम उघडण्यात आलेली आहे आणि ते रूम उघडून आतमध्ये साहित्य काय आहे याची तपासणी करण्यात आली. हे साहित्य तपासत असताना या ठिकाणी जुने इलेक्शनचं साहित्य असल्याचं आढळून आलं. यामध्ये जुन्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषदच्या इलेक्शन्स किंवा जुनं इलेक्शनचं साहित्य, लिफाफे, प्रोफार्मे असल्याचं लक्षात आलं. यातीलच एका ट्रंकमध्ये काही कंट्रोल युनिट दिसून आले. या संदर्भातला सविस्तर अहवाल माननीय मुख्य निवडणूक अधिकारी यांना सादर करण्यात येत आहे. त्यानंतर ही ही वस्तुस्थिती लक्षात घेता समोरील मुख्य दरवाजाची दुरुस्ती करून तो दरवाजा परत सीलबंद करण्यात आला आणि तेथील बंदोबस्त पूर्ववत कायम करण्यात आला. या बातमीच्या अनुषंगानं मी हे आश्वासित करू इच्छितो की या जुन्या वापरात नसलेल्या गोदामाचा आणि सद्य परिस्थितीमध्ये लोकसभेच्या अनुषंगानं सुरू असलेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेचा काहीही संबंध नाही. या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलेलं आहे.
आरसीबी आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T twenty I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल, रजत बाबूलाल शर्मा आणि विजय सीताराम देवगन या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं भिवंडी कोनगाव येथील एका लॉजमधून अटक केली. त्यांच्याकडून बारा मोबाईल फोन, एक टॅब आणि एक लॅपटॉप असा एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांच्या फरार साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. विशेष कृती दल तसंच खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या पथकानं सापळा रचून पंचवीस एप्रिलला कोनगाव येथील हॉटेल केन पार्क इथे छत्तीसगड येथील त्रिकुटाला I P L मॅचवर सट्टा लावून जुगार खेळताना पकडलं. त्यांनी आपापसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये सुभलाभ नावाचं सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्यांकडून घेतलेल्या सट्ट्याची माहिती भरून रिअलमी पॅड टॅबमध्ये Taj seven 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 sports ॲप्लिकेशनवर आर सी बी आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील टी ट्वेंटी मॅच लाईव्ह बघून सट्टा लावणाऱ्या इतरांकडून अकरा लाख शहाऐंशी हजार आठशे अकरा रुपयांचा सट्टा स्वीकारला. तसंच रेडमी नाईन कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये फरार सट्टेबाज चानू यांची एकोणीस क्रमांकाची बुकीची बेटिंग लाईन घेऊन तिच्यावर सात लाख तीन हजार रुपयांचा सट्टा लावला. तसंच सट्टा खेळण्यासाठी शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन शासनाची आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ते छत्तीसगड इथून I P L मॅचवर सट्टा लावत असल्याचं समोर आलंय. शीळ डायघर भागातील अनधिकृत बांधकामांची वारंवार तक्रार करून त्याची तडजोड करण्यासाठी सात लाख साठ हजारांची मागणी करून पाच लाख साठ हजाराची रक्कम उकळणाऱ्या प्रसादकुमार उत्तम भालेराव या तोतया वन अधिकाऱ्याला ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृती दलानं अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली. त्याच्याकडून खंडणीतील पाच लाख साठ हजाराची रोकड आणि तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. याबाबत अधिक माहिती देताना उपायुक्त पाटील यांनी सांगितलं की तक्रारदार नफीस सिद्दीकी यांचं डायघर भागात बांधकाम व्यवसाय.
ही बांधकाम अनधिकृत असल्याचा दावा करून आरोपी प्रसाद कुमार यानं नफीस यांच्यासह शीळ डायघर परिसरातील बांधकाम व्यावसायिकांना आपण फॉरेस्ट अधिकारी असल्याचा दावा करत त्यांच्या बांधकामाविरुद्ध फॉरेस्ट कार्यालयात तक्रार करणार असल्याची धमकी दिली. त्यानंतर माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग करून नफीस याच्यासह इतर बांधकाम व्यावसायिकांकडून वेळोवेळी पैसे वसूल केले. त्यानं फॉरेस्ट कार्यालयांसह इतर कार्यालयात केलेल्या तक्रारी मागे घेण्यासाठी वन टाइम सेटलमेंटसाठी नफीस यांच्यासह इतर बांधकाम व्यावसायिकांकडून तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सात लाख साठ हजार रुपयाच्या खंडणीची मागणी केली होती. याबाबतची तक्रार आल्यानंतर ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या विशेष कृती दलाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखालील खंडणी विरोधी पथकाच्या पोलीस निरीक्षक वनिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, भूषण कापडणीस, सुनील तारमळे आणि उपनिरीक्षक विजयकुमार राठोड इत्यादींच्या पथकानं सापळा रचून पाच लाख साठ हजारांची रोकड स्वीकारताना पंचवीस एप्रिलला शीळ गावातील दोस्ती बिल्डिंग भागात रंगेहात पकडलं. आरोपी प्रसाद कुमार याच्याकडून खंडणीची स्वीकारलेल्या रकमेसह तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. या प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्यात सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.